तुम्हाला उसाचे दर काय देणार तर आम्ही चौतीसशे रुपये या वर्षी तुम्हाला दर दे देणार आहे त्याचप्रमाणात सांगतो कारखाना बंद झाल्यानंतर जी ता रिकोरी त्या रिकोरीवर अधिक काही जर पैसे निघत असतील काही दर निघत असतील दिलेलं त्यानंतर शेतकऱ्यांनी सात रुपयाचं दर निघाल्यानंतर आम्ही दिलेलं आहे कुणी सांगायला पाहिजे किंवा काय करायला पाहिजे असं तर भाग नाही कारण शेतकऱ्यांचं हित जपणं हेच आमच्या सर्वांचं कारखान्याचं काम आहे आणि त्या पद्धतीनं करण्याचे निश्चित येऊन निघालोय आता पाऊस उघडीत झाली धार झाली की आम्ही चालू करणार आहे आम्ही एक रकमी कुठलीही कटछाट न करता चौतीस से रुपये चौदाव्या दिवशी तुमच्या खात्यावरती जमा करण्याची आहे आणि परत जर काही निघालं तर ती आम्ही रक्कम तुमच्या खात्यावरती जमा करून जाण्याची जाण्याचे निश्चित निघालेला आहे म्हणून परत एकदा तुम्हाला सर्वांना कडकडीची विनंती करतो की तुम्ही पिकवलेला सगळा ऊस आमच्या संत कारखान्याला म्हणजे तुमच्याच कारखान्याला घाला आणि उत्पादन आम्ही दृष्टी ठेवलेले पंधरा लाख टन क्रशिंग करण्याची दृष्टी ठेवून निघालोय आणि ते करण्यासाठी तुम्ही सर्व शेतकऱ्यांनी आम्हाला साथ द्यायला पाहिजे आमचा इथला स्टाफ अधिकारी वर्ग असेल आणि इथं काम करणारे सगळे अत्यंत सक्षमपणे कारखाना चालवून अत्यंत उत्पादन कसं वाढवता येईल ही हे बघण्याची दृष्टी ठेवून सगळेजण निघालेले म्हणून तुम्हाला सर्वांना परत विनंती करतो तुमचा ऊस बाहेर घालू नका पाच दिवस लेट झाले तरी बाहेर काढण्याची दृष्टी ठेवू नका